मागील पंधरवड्यापासून Solapur शहर व जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीनं जनजीवन विस्कळीत केलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचं अतोनात नुकसान झालं असून काहींची शेती वाहून गेली आहे. घरांची पडझड, संसारांची उद्ध्वस्त स्थिती, अन्नधान्याची टंचाई यामुळे पूरग्रस्त नागरिकांपुढे मोठे संकट उभं राहिले. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सूचनेनुसार Solapur शहर जिल्ह्यातील पूरग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या युनायटेड रेसिडेन्सी, गाळा नंबर 7, सोनामाता शाळेसमोर, डर्बी कलेक्शन शेजारी, रेल्वे लाईन 7 रस्ता संपर्क कार्यालयात पार पडला.
एक सीना नदीला पूर आल्या कारणानं Solapur जिल्ह्यातील माढा मतदारसंघ असेल, करमाळा मतदारसंघ असेल, मोहोळ मतदारसंघ असेल, उत्तर तालुका असेल, Solapur उत्तर तालुका, Solapur दक्षिण तालुका या सगळ्या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांना पुराचा सामना करावा लागलेला आहे. त्याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं शेतीचं पीक पाणी पूर्णतः वाहून गेलेलं आहे. अनेक जनावरं त्याच्यामध्ये वाहून गेलेलं आहेत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य देखील त्याच्यामध्ये वाहून गेलेलं आहे. अनेक घरांची पडझड झालेली आहे. ही पूर परिस्थिती आल्या कारणानं राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या सूचनेनुसार आणि कर्तव्यदक्ष महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, Solapur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आज Solapur शहर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये पूर परिस्थिती आलेली आहे त्या नागरिकांना, त्या शेतकऱ्यांना मदत व्हावं हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवून हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Solapur कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी मित्र आदिलभाई फरास, त्याच पद्धतीनं भैयासाहेब माने साहेब, त्याच पद्धतीनं त्यांचे कागलचे अध्यक्ष, ही सगळी मंडळी गेली 3-4 दिवस झालं Solapur जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त भाग झालेला आहे त्या त्या ठिकाणी त्यांच्या वतीनं 51 लाख रुपयाचं निधी उपलब्ध करून त्याच्या माध्यमातून जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत, किराणा मालाचं जे उपलब्धता आहे, तांदूळ असेल, तांदूळ 15 किलो आणि इतर सर्व साहित्य मिळून त्या कुटुंबाला मदत व्हावं हा उदात्त हेतू ठेवून माननीय हसन मुश्रीफ साहेब आणि कोल्हापूरचे सर्व राष्ट्रवादी पक्षाची मंडळी त्यांच्या माध्यमातून आज हा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. आताच या ठिकाणी 3 गाड्यांचं पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि Solapur आणि मराठवाड्यासाठी एकूण 22 गाड्यांचं नियोजन या मालाचं नियोजन हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. प्रत्यक्ष रूपात आज उत्तर तालुका आणि दक्षिण तालुका या 2 तालुक्यामध्ये हे नियोजन आज आम्ही प्रत्यक्ष त्या शेतीच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी हे किट आम्ही वाटण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना त्या शेतकऱ्यांना काहीतरी हातभार लागावं, त्यांचं कुटुंबाचं नियोजन काहीतरी व्हावं. महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री असतील, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ते तर निश्चितपणाने मदत करणारच आहेत, परंतु राष्ट्रवादी पक्षाचा वाटा हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी दिला जात आहे. आणि या ठिकाणी आवर्जून कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आदिलभाई पारस असतील, प्रदीप भैया माने साहेब असतील आणि त्यांची सर्व कागलची टीम असेल, हे सर्व सहकारी या ठिकाणी आज प्रत्यक्ष रूपात सोबत आहेत. या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूरग्रस्तांना ते आम्ही हे किट वाटप करणार आहोत. धन्यवाद.
कोल्हापूरला जेव्हा मोठा पूर आला होता तेव्हा सोलापूरकर असे संपूर्ण राज्यातील लोक त्याच्यासाठी धावले होते. आज तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने नेमके काय भावना आहे, काय सांगा?
महाराष्ट्राची ही परंपरा आहे की अशा वेळी संकट येतं तर एकमेकाच्या मदतीला धावून जाणं आणि कोल्हापूर जिल्हा तरी शाहू महाराजांची भूमी आहे आणि त्यामुळे अशा प्रोत्साहनपर या गोष्टीला सातत्याने मदत करण्याची भूमिका आम्ही घेतो. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसनं अजितदादांच्या सूचनेवर ताबडतोब बैठक घेतली. आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेब यांनी ताबडतोब यामध्ये हालचाल केली आणि 51 लाखाचा निधी आम्ही गोळा केला आणि ते 51 लाखाच्या निधीच्या माध्यमातून 3 जिल्ह्यामधील जिथं बाधित क्षेत्र आहे त्या ठिकाणी साहित्य द्यायचं काम सुरू आहे. 15 किलो याच्यामध्ये 5 दिवस का असताना जीवनावश्यक एका कुटुंबाचं साहित्य चालावं, मग तांदूळ असेल, गव्हाचं पीठ, साखर, गूळ, मसाला, डाळ, चटणी, तेल, काडीपेटी, ग्लुकोजची बिस्किटं, म्हणजे जेवढं देता येईल तेवढं 15 किलोचं देतो. आणि आम्ही ज्यावेळी फिरतो त्यावेळी चेहरा बोलतो, म्हणजे सामान्य माणूस किती दुःखी आहे, कारण नुसते पूर आलेलं नाही, आमच्यावर पूर येतो तो संत पण येतो, पाणी वाढत जातं, पण सीना नदीला आलेला पूर ही जमीन सगळी खरडून वाहून नेलेली आहे. त्या प्रचंड नुकसान आहे, अस्वस्थ आहे शेतकरी. शासन याच्यामध्ये आम्हाला खात्री आहे की मदत करेल, पण दादांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेतकऱ्यांचा पक्ष आहे, दादांच्या मार्गदर्शनाखाली मुश्रीफ साहेबांनी ताबडतोब पुढाकार घेतला आणि तमाम आज या ठिकाणी बाबासाहेब पाटील आमचे जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष, कोल्हापूर महानगर आदिलभाई फराज, शहर महानगर अध्यक्ष इचलकरंजी सुहास जांभळे, राधानगरी भागातील आमचे उमेश भोयटे, कागल तालुका शहरात राष्ट्रवादी अध्यक्ष आणि सर्वांनी या ठिकाणी एकत्रपणे येऊन जिल्ह्यातील सर्व नेते मंडळींनी मदत या ठिकाणी आमची परंपरा आहे आणि म्हणून अशा वेळी धावून जाणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. निश्चितपणे एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. आता आम्ही सर्वे केला आणि आता खरी अडचण आहे ती जनावरांच्या चाऱ्याची आहे आणि त्यामुळे आम्ही चारा सुद्धा गेल्यानंतर नियोजन करणार आहोत. चारा आणि ती ह्याचे हे काय म्हणतात त्याला, पशुखाद्य दोन्ही सुद्धा अनेक ठिकाणी पाठवणं गरजेचं आहे. माणसं अस्वस्थ आहेत आणि जिथं पाऊस पडत नाही, पाण्याची टंचाई, वय गुरांना चारा छावणी करायला लागते, त्या ठिकाणी आज पावसानं चाऱ्याचं नुकसान झाले, प्रचंड मोठी हानी आहे आणि जमीन खरडून जाणे याच्यासारखं दुःख शेतकऱ्याचं कोणतं नाही. मी बघितलंय जमिनी मातीचा लेवा हजार वर्षाचा सीना नदीमध्ये वाहून गेला आणि त्यामुळे आम्ही असं म्हणतो की कोल्हापूरला पूर येतो आणि यावेळी महालक्ष्मी आम्हाला पावली आणि तुळजाभवानी यावेळी कोपली. ती कोपलेली काय ते जरा जरासं या ठिकाणी शांती करणं गरजेचं असं आम्हाला वाटतंय. पण मुश्रीफ साहेबांनी, नामदार मुश्रीफ साहेबांनी आणि जिल्ह्यातील तमाम माजी आमदार, माजी खासदार, आमचे विविध संस्थेचे पदाधिकारी, नेते मंडळींनी ही भूमिका घेतली आणि हा पहिला टप्पा आहे.
भविष्यात पण मदत
यानंतर दुसरा टप्पा आम्ही लवकरात लवकर करण्याचं काम या निमित्तानं करू.
तर थोडक्यात प्लीज.
हो, खाली घ्या. जे 8-10 दिवसापूर्वी मराठवाडा असेल, Solapur जिल्हा असेल, या ठिकाणी पावसाने थैमान घातला आणि या आसमानी संकटातून या परिसरामधले असणारे गोरगरीब शेतकरी, नदीकाठची घरं, शेती सगळंच वाहून जाऊन अक्षरशः देशोधडीला लागलेली परिस्थिती ते आम्ही गेल्या 4 दिवस फिरत असताना आम्हाला बघायला मिळाली. शासन आपल्या स्तरावर मदत करतोय, परंतु या राज्याचे कर्तव्य दक्ष असे उपमुख्यमंत्री आणि जे संवेदन आहे ज्यांना लोकांच्या प्रती, ते आदरणीय अजितदादा, तसेच आमचे जिल्ह्याचे नेते आणि या राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना देखील गोरगरीब शोषित पीडित लोकांच्या संदर्भामध्ये आधीपासूनच एक वेगळा संवेदना आहे, त्यांच्या प्रती भावना आहेत आणि ह्याचीच दादांच्या आव्हानानंतर मुश्रीफ साहेबांनी आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेसला एकत्रित करून या ठिकाणी माणुसकीचा हात म्हणून आम्ही कोल्हापूरकर राजर्षी छत्रपती शाहूंच्या विचाराने जगणारे लोक आहोत आणि माणुसकीचा हात देण्यासाठी या Solapur जिल्ह्यातील मोहोळ असेल, या ठिकाणी आपलं उत्तर दक्षिण असेल, करमाळा असेल, माढा असेल, या ठिकाणी 4 दिवस आम्ही फिरतोय, लोकांची अवस्था बघतोय, जितकं होईल तितकं मदत करण्याची भावना आणि भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आम्हाला माहिती आहे की या 15 किलोच्या धान्यामधून काय बरं फार काय आम्ही सावरू शकत नाही, परंतु आज त्या लोकांना एक आधार देण्याचा आपले बाबा भाऊ या ठिकाणी आपल्यासाठी येऊन थांबलेत, हे आधार फार मोठा आहे आणि त्या भावनेतून या ठिकाणी आलोय आणि हा पहिला टप्पा आहे.
मग दुसऱ्या टप्प्यामध्ये जनावरांसाठी असेल किंवा अजून काही जीवनावश्यक वस्तू देता येतील का, चादरी असतील आणि इतर काही गोष्टी देता येईल की.
8 टन 900 किटच्या माध्यमातून
तर आज आपण या ठिकाणी 900 किट 8 टन माल आज उत्तर आणि दक्षिण मध्ये करतोय.
8 टन.
टोटल आम्ही Solapur असेल, भूम परांडा असेल, धाराशिवचं किंवा लातूर या ठिकाणी 22 ट्रक असं 51 लाख रुपयाचा माल आम्ही नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही सगळेजण घेऊन निघालोय. येणाऱ्या काळामध्ये देखील अजून काय मदत कोल्हापूरकर देतील ती या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आम्ही पुन्हा येऊ. धन्यवाद.